नमस्कार. मी आता शेवग्याला औषध मारत होतो. शेवग्याची छाटणी काल झालेली आहे आणि त्यासाठी मी 22-3 M45 अधिक ते कीटकनाशक घालून असं मारत होतो आणि अचानक तुम्ही बघू शकता आमच्या ह्या पंपाची बॅटरी संपलेली आहे आणि त्यामुळं आता औषध निम्म्यातच थांबलं आहे आमचं. बघा तुम्ही फुल वाढवले तरीसुद्धा मी पाक संपलेले आहे. आता मला निम्मा औषध अजून मारायचं आहे आणि त्यामुळं मला आता काहीतरी जुगाड ह्यासाठी केलाच पाहिजे, नाहीतर माझं औषध वाया जाईल. आता बघूया आपण गाडीची बॅटरी जोडता येते का, ह्या गाड्या आमच्या ह्या गाडीची बॅटरी जोडता येते का बघायचं आहे. तो जुगाड मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ऐनवेळी काय करायचं त्याविषयी हा जुगाड मी तुम्हाला दाखवणार आहे. मला पण बघायचा आहे हा प्रयोग यशस्वी होतोय काय ते तुम्हाला आता मी दाखवतो. मित्रांनो, हे टोपण असं जरा ओढलं की निघतंय. याच्या डाव्या बाजूला एक लॉक असतं, त्यामुळे ते निघतंय. हे बघा, इथं प्लस मायनसच्या वायरी असतात. जी प्लस असते ती लाल असते वायर बॅटरीची, जी मायनस असते ती काळी वायर असते. ते तुम्ही ह्या दोन्ही वायर तुम्ही बॅटरीच्या सोडून घ्या आणि आपण कुठल्या वायरी सोडवल्या होत्या हे लक्षात ठेवा आणि बॅटरी व्यवस्थित हळूवार काढा. ही बॅटरी आता मी बाहेरच्याच बाजूला जोडणार आहे आणि साध्या पद्धतीने जोडणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय पंपामधून मी पहिलाच प्लस मायनस वायर ही आतून काढून ठेवलेली आहे. याचं कारण म्हणजे घरची ज्यावेळी लाईट जाते त्यावेळी याच पंपाद्वारे मी घरची लाईट लावत असतो. तुम्ही बघू शकताय मी आता साध्या पद्धतीने या पंपाला बॅटरी जॉईंट करत आहे. आता मी व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून फास्ट केलेला आहे. मित्रांनो, मला पण माहीत नाही आहे हा जुगाड काम करतोय का नाही ते. मित्रांनो, शेती करत असताना असा कुठंतरी खोळंबा झाला तर मी असे वेगवेगळे जुगाड करत असतो आणि त्याचे व्हिडिओ बनवत असतो. हे जुगाड बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे ज्यावेळेला मी नवीन काहीतरी करीन त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हालाही काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा मिळेल. चला तर आता बॅटरीचे कनेक्शन करूया. यातील लाल वायर ही प्लस असते आणि काळी वायर ही मायनस असते. तसंच कनेक्शन आपण पंपाला करायचं आहे.
मित्रांनो, बॅटरी जोडूनसुद्धा आमचा पंप चालू झालेला नाही आहे. त्यासाठी मी हा पंपच खोलत आहे, कारण काय पण करून मला आज हा पंप चालू केलाच पाहिजे, नाहीतर औषध आमचं वाया जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे हा पंप चार्ज करायला आता लाईट नाही आहे. आता मी पंपात काय फॉल्ट आहे तेवढं बघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला समजणार नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं बॅटरी जोडच्या ठिकाणी थोडी पांढरी पावडर आलेली आहे. तसेच ही बॅटरीसुद्धा आमची जुनी आहे, जरी चार्ज केली तरी पण लगेच उतरत्या. बघूया इथलं कनेक्शन स्वच्छ करून आता परत जोडूया. ब्लेडच्या सहाय्यानं तिथला पॉईंट घासून स्वच्छ करायचा आणि नंतर कनेक्शन करायचं. हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, कुठेही स्किप करू नका. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हालाही समजेल की चार्जिंग पंप दुरुस्त कसा करायचा. मित्रांनो, आता जोडताना मी दोन्ही बॅटरीचे कनेक्शन हे पॅरललमध्ये मोटरला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन्ही कनेक्शन मी इथं जोडलेले आहेत. मोटरचं कनेक्शन अधिक बाहेरील कनेक्शन मी बॅटरीला जोडलेलं आहे. चला तर आता आपण परत फिटिंग करूया, जोडून घेऊया. बघा मित्रांनो, मी दोन्ही बॅटरी आता मोटरला जोडलेल्या आहेत. चला मित्रांनो, झालं एकदाचं फिटिंग. आता बघूया कसं काय आपला चार्जिंग पंप चालतोय ते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचा चार्जिंग पंप फुल फोर्सनं चालू आहे. एक नंबर जुगाड आहे मित्रांनो. असा कुठंतरी खोळंबा झाला तर तुम्हीही हे करू शकताय. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.